नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर पंचायत समितीमध्ये आहोत आणि या ठिकाणी गेल्या दोन ते तीन महिन्यापासून सॉरी गेल्या सहा महिन्यापासून गजानन वाणी येडशी येथील जे लाभार्थी आहेत, तर त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून प्रशासनाकडे पाठपुरावा केला. त्या ठिकाणचे जे काही अतिक्रमणधारक लाभार्थी आहेत, ज्यांचे घरकुलं आलेले आहेत परंतु जागेअभावी त्यांना घरकुलं मिळत नाही आहेत, तर त्यांनी प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु अद्याप प्रशासनाकडून त्यांना कुठल्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर मिळाले नाही. मध्यंतरी जनता न्यूजने पण पाठपुरावा केला. त्यांच्याकडे शक्तिप्रदत्त समितीचा जो अहवाल आहे किंवा जे काही प्रस्ताव त्यांनी आदेश काढलेले आहेत S D O, B D O आणि तहसीलदार यांच्या मीटिंगमध्ये, परंतु अद्याप त्यांनी जनता न्यूजला पण कुठल्याही प्रकारची माहिती दिलेली नाही आहे. तहसीलदार मॅडमची सही राहिली, याची सही राहिली, त्याची सही राहिली, असे बी डी ओ जे आहेत त्यांच्याकडून म्हणजे जे विस्तार अधिकारी आहेत आपल्या विभागाचे, संबंधित विभागाचे, तर त्यांच्याकडून असे उडवा उडवीचे उत्तरं देण्यात येतात. तर या ठिकाणी गजानन वाणी आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करू आणि त्यांना पण आपण विचारू नेमकं काय तुम्ही गेल्या सहा महिन्यापासून पाठपुरावा करताय, तर काय सांगाल, तुमचं काय झालं आहे, म्हणजे नेमकं शासनाकडून तुम्हाला प्रशासनाकडून काही प्रतिसाद मिळाला किंवा तुमचे जे घरकुल आहेत तिथले अतिक्रमणधारकांचे, तर त्यांचे कोणाचे शक्तिप्रदत्त समितीमध्ये त्यांचे आदेश वगैरे निघालेत का?
कोणाचेच आदेश निघाले नाही. सतरा नऊ दोन हजार चोवीसपासून आम्ही सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहोत. तेवीस जानेवारी ते पंचवीस जानेवारीला उपोषण केलं. पंचायत समिती आणि संबंधित विभागाचे अधिकारी खोटं नाटं बोलून यांनी आमचा उपोषण तोडण्याचा प्रयत्न केला, उपोषण तोडलं. परंतु उडवाउडीचे उत्तर असे मिळाले की काही घेणं नाही देणं नाही, आम्ही तुम्हाला देऊ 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 देऊ, म्हणजे जे करायचं ते करत नाही आणि दुसऱ्याच गोष्टी करतात. आमचा थेट आरोप आहे, यांनी ग्रामपंचायत येडशीकडून किती पैसे खाल्ले आणि कशासाठी खाल्ले हा सरळ आहे. आज आम्ही पंचायत समितीत आज आजच्या दोन दिवसात जर आमचे काम मार्गी लागले नाही तर ग्रा पंचायत समिती मंगरुळपीरला आम्ही येऊन आत्मदहनाचा इशारा देत आहे डायरेक्ट डायरेक्ट, कारण की आता आम्ही कंटाळलो. असंही आम्हाला काही नाही, तसंही काही नाही. येत्या दोन दिवसात जर आमचे प्रश्न मार्गी न लागल्यास आम्ही पंचायत समितीसमोर आत्मदहन करू असा सरळ सरळ इशारा देतो आहे. कुठल्याही प्रकारचा आम्हाला काहीच नाही आणि थेट आरोप आहे, यांनी कुठेतरी लाच घेतलेली आहे, कुठेतरी काहीतरी केलेलं आहे, याच मार्गे आमचे मार्ग लागत नाही. शासन निर्णय जी आरप्रमाणे दोन हजार अठराचा निर्णय, दोन हजार दोनचाही निर्णय, आम्ही त्याचाही पाठपुरावा केला. जनता न्यूजने पण आम्हाला पाठीमागे आली होती, जनता न्यूजने पण आमच्या पाठीमागे सपोर्ट केला होता. तुम्हीही सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहे, परंतु यांच्या कुठलीच मागणी आमची पूर्ण झालेली नाही आणि तारीख पे तारीख फक्त दामिनी पिक्चराचा डायलॉग आम्हाला यांनी फक्त आठवण करून दिला, एवढंच बाकी खरं.
प्रशासनाकडून फक्त तारीख पे तारीख मिळत आहेत. आता या ठिकाणी आज पाहणी केली असता सगळे जे बी डी ओ साहेब असतील किंवा संबंधित जे काही अधिकारी कर्मचारी असतील तो ऑफिसमध्ये कोणीच नाही आहे, एक एक फक्त कर्मचारी आहे. तर मग आता हे जे प्रशासनातील जे अधिकारी आहेत तर ते वेळोवेळी जिल्हा स्त जिल्ह्याच्या स्तरावर जे मिटिंगा घेतात, परंतु या ठिकाणी हे बांधव चकरा मारतात, तर मग यांच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे हे याच्यामधून दिसून येत आहे.